हाय बुगडी माझी सांडली ग, जाता साताऱ्याला ग, जाता साताऱ्याला, चुगली नका सांगू ग.
काय म्हणते शांता? तिथून तिथे एवढं डोकं इचरी ती गाणं काय म्हणती? हं?
मग मग काही गाणं नको म्हणू का?
नाही, म्हणलं पाहिजे, टाइमपास होतो.
हम्म.
माझो तुझ्या आल्या आल्या तू खत वाटली तुला, कवळीच भरल्या काय?
काय? नाही नाही.
हं?
तुम्ही माशी बोलूच नका बाई.
का बरं?
तुम्ही गेले होते ना त्या हौशिक?
हा.
हा ना.
हौशिक गेलो होतो.
हम्म.
पण हौशीच मा काय आता टाळमेळ बसताना बाई.
हा ना.
हम्म.
मग आली परत शांतीला सापडीत.
अहो, आता शांती ती शांतीच. हं?
तुम्हाला एक सांगू का?
काय?
मला आहे ना तुमच्याशी बोलायचीच इच्छा नाही आता. आणि तुम्ही पहिले ढळा येऊन माघारातून.
का बरं?
नाही नाही, उठा उठा. तुम्हाला इकडं, तुम्ही इकडं बसायच्या सुद्धा लायकीचे नाही.
शांता, एक काम कर ना.
काय शांत? काय?
काही चुकलं असेल तर पदरात घे.
एवढं मी तुमच्यासाठी करीते. हा?
हा, करते ना, कोण नाही म्हणत.
मग तरी तुम्ही त्या हौशीच्या नादी लागले काय?
अगं, लागलो नसतो.
हं? हं.
पण ते हौशी ना मला काय काय खायला दिलं.
म्हणजे खायसाठी गेले तिच्याकडे?
आणि मग तिनं असं भारी भारी जीव लावलं मला.
आणि मी नव्हते देत का खायला?
तू तर तिच्यापेक्षा तो हाताला तर लय चव.
आणि मग तरी गेले तिच्याकडं.
पण एखाद्या कुत्र कसं राहतं कुत्र, आणि एखाद्याच्या दारात आल्यावरती असं गोंडा गुळी तर पाय.
हं. कुत्र्यावानी इडं तोंड घाल, तिडं तोंड घाल. हं?
हा, मग ते तोंड घालाय गेलो, पण ते मग वाईट झालं ग.
हं. हा ना, मग आता ते हौशिकच जाय बाबा, तू इडून उठ पाहिला.
अरे अरे, तू रे करते काय?
नाही. हा मग मी पहिले तुम्हाला आवजाव घालायची, आल्या आल्या तुम्हाला एक लाडू द्यायची खारी खोबऱ्याचा, द्यायची का नाही?
का बर? द्यायची द्यायची.
हा, नंतर जेवाया द्यायची, पाणी द्यायची, चार वखत चहा ठेवायची.
हम्म.
कुठं कमी पडले मी?
नाही, तू या काय बाबतीत नाही.
आणि मग
पण काय झालं माहितीये का ती
ते बाकीचं मला सांगू नको तू. तू पहिले इडून उठ आता.
अय, 2 मिनिटात ऐक.
मा एक तर डोकं इतकं सटकलंय ना.
नाही नाही, हो, थोडं शांताबाई, शांताबाई, एक काम कर ग, माई आहे ना आता हाड हाड नको न करू, ऐक ना, ऐक एवढ्या पाळीला.
हम्म. अरे बाय, तुम्ही मा अंगाला हात लावू नका बरं का.
का बरं, मा वास सुटला का?
नाही या बाय पिण्या, तुला सांगते, तो वास येत होता तरी मी तुला स्वीकारलं होतं, स्वीकारलं होतं का नाही?
बोल. अगं, वास जरी आला.
पण आहे ना, तू जेव्हा मला सोडून त्या हौशिक गेला ना, मग असं टाळ कसा टाकलं ना, याला परत दारात उभं नाही करायचं म्हणजे.
तसं नाही झालं. आता हौशी नाही ना, माई सगळी हौस पुरवली.
हा ना, मग पुरवली ना तिने हाऊस.
हा. जाऊ दे, ते झालं ते झालं.
मग का नाही, मग काल आले इकडं आता?
नको ना.
इकडं काल आले?
नाही ना अगं, तिच्यापेक्षा तुला जीव लायती मला.
कोण?
ऐक.
मी नाही नाही, ते लांबच बसा तुम्ही, लाडीगुडी नका लावू मला.
हम्म. थांब ना, ऐक ना.
हं. ए बाबा, सरक तिकडे, डोकं नको लावू.
ऐक ना, ए ऐक ना, तुला एक बोलू का?
हा.
तो हात दे ना इकडे फक्त.
काय?
अगं हात तर दे.
हात काय तो आता जाऊ दे, तुला काहीच नाही देणार आता. हा हा.
ए मग कशी करून देत होती?
काय?
भाजी पोळी केलं नाही का?
तुला दहा दहा वखत गिळायला देत होते मी. घुबाड तोंड्या.
देत होती.
हा.
देत होती का नाही?
हा.
आणि मग एवढं तू मला करून घातलं.
हा मग?
हं? मावाला आवडलं म्हणूनच तुला.
त्याचे उपकार ठेवले का तो?
ए, एवढे चांगलं आहे ना.
मग काय म्हणलं, काय म्हणलं तो काय काय आवडलं, काय आवडलं तो आवडण्यासारखं काय आहे असं?
हं? माझं आवडण्यासारखं म्हणजे माझं रूप तुला आवडलं नाही का?
नाही. नाही, तो दात सुईचे आणि पार तू पिकून गळायला झाला नाही तो म्हणजे कोणत्याच बाजूनी नाही ना तू.
हं.
हा.
अगं काय चावलं ती?
मग?
जे तुला लागत होत ते तर दिलं ना.
काय लागत होत?
हा?
काय लागत होत?
ऐक, काय लागत होत?
काय लागत होत? ए उठ रे बाबा, इकडे डोकं नको लावू.
नाही अरे ऐक ना.
निघ इडून.
या बाय, एवढ्या पाळीला ऐक, जाऊ दे आता मी ना त्या हौशीचा विषय सोडून देईल, पण एवढ्या पाळीला ऐक.
नको बाबा, तुला खोटं बोलतोय.
हे एकदा बोललो ना, आता दुसऱ्यांदी नाही बोलणार.
हम्म.
ऐक ना, ऐक, ऐक ना, हे बाय आता ऐक ना, मी ना तुझ्याशिवाय मी राहणारही नाही.
हम्म.
अगं रात्री माझ्या झोपातही असंच होतं, शांती कवा दिसल, इकडं दिसल का इकडं दिसल, करमत नाही. तुला सांगतो भाकर गिळानं पाणी मिळानं, तू चिंता करू.
हा का? म्हणूनच एवढी ढेरवर आली त्याच काय.
हा, जाऊ दे डेर तुमची तू होत होत अजून डेर पुढं होती.
मा खाऊन खाऊनच आली ती वर.
हम्म.
हा, मी तुला काय काय करून घाली ते ना. हा.
पण जाऊ दे, तू तू जेवढं घातलं ना तेवढं मला मानवलं.
हं. हा ना.
आता दिवाळीचे लाडू करंजा नाही का, तो दिल नाही का मला खायला, मग ते मानवल्या म्हणून डेट पुढं आली.
हम्म. मग.
मग जाऊ दे आता चुकलो. एक काम कर ना, अरे लय दिवस.
हं. परत जाणार नाही ते हौशी तू?
अय खरं तूही शपथ.
वचन दे मला.
हा दिलं चल.
हं?
हं.
कधीच नाही जाणार.
नाही नाही, आता एक काम कर, आता चांगली आहे शांता, तुझ्याशिवाय मला करमलं नाही कुठं काही नाही.
हं.
आता फक्त मला एक पप्पी दे बा. जाऊ.
गवासा तुमचं तर ते सारखं.
ऐक ए, ऐक ना, देते का? हं?
गवासा ना, कोणी पाहिलं ना बाई.
कोण नाही पाहिलं देवा.
हा देवा.
हं? ऐक ना शांती, अगं काय आहे त्या हौशीमध्ये?
हं.
हं? दिसायला काय कालाची, हं?
हं.
तशी तू कशी पाहिली ना, हं? काय तुझे गाल.
नको बाबा, लाड्या गुड्या लावू ग बस.
हो लाडी गोडी नाही, किती मऊ मऊ गाल येतोय पाय बरं.
हम्म.
हं?
गाल वडू वडूच तो हे केलं म्हातारं.
एकदम अशी कलर गोरा आहे पाय ना.
हे गप रे बाबा, नको झाडावर चढू मला नको बस.
ए गप्प थांब ना, ऐक ना या बाई, ऐक ना. ए अगं काय सांगायचं, ये काम कर आता, काही लई टाइमपास नको करू.
म्हणजे?
चाल ना, करून घेऊ ना.
काय?
अगं मला लई कस तरी झालं, चाल.
अरे बाबा, तो जेव्हा आला का तवा चाल करून घेऊ, चाल करून घेऊ.
अगं चाल ना, चाल ना.
तुला काय मी काय इकडं सोपी सापडली काय?
अगं पण करू तर लाग फक्त मला एक 5 मिनिटाचा टाइम तर दे.
तुला हात जोडले रे बाबा.
अगं चाल चाल, मला दमच नाही गाणार.
मग जाय ना तिकडे दुसरी पाय नको.
नाही ना, नको ना, तो शिवाय नाही माझ्या काय ते हौशीत माझ्या.
अय, काय सारखं चालले करून घेऊ, करून घेऊ.
अगं चाल. अहो लगेच केलंच नाही.
वय तिकडे मग.
ऐक ना, एकदा तर दे. अगं ऐक, एकदा तर दे, चाल ऐक. अगं ऐक शांता, चाल बर का, तू तुला सोडणार नाही बरं का मी.
अरे बाबा, तू काय बळजबरी भाऊ.
ऐक. ऐक, चाल म्हणा.
काय ए, काय तोंड आहे?
चाल चाल चाल.
काय काय बळजबरी तू?
अगं चाल ना, माथ मी ना तुला सोडणारच नाही.
होय बाबा, सोड ना.
नाही नाही, ऐक जरा, तुला आता सोडूच शकत नाही, चाल तू.
थांब.